Hello, कसे आहात सगळे? मजेत ना? गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आज आहे आमच्याकडे महाप्रसाद. तर अशा प्रकारे गणपतीला सजवलं आहे. तुम्ही सुद्धा दर्शन घ्या आमच्या गणपतीचं. तर दुर्वाचा हार केलाय मी. गणपती बाप्पा खूप सुंदर दिसतात आहे. अशा प्रकारे आज सजवलाय गणपतीला मी. आणि कसा वाटला तुम्हाला गणपती बाप्पा? छान दिसतोय, खूप सुंदर दिसतात आहे आज. तू सगळ्यांना मोदक देणार मग?
या काय कोणच्या मोदक?
कोणचा आहे मोदक सांग? येस.
आणि यात कोकोनट आहे.
येस, कोकोनट्स असतात त्यामध्ये.
भात, वरण, पुरी.
हा, जेवा जेवा आहे का?
चटणी, भाजी, भात, नंतर पापड.
अरे बापले.
आणि सॉल्ट.
अशा, अरे बापले.
आज मी जेवायला पुरणपोळी, आलू वांग्याची भाजी, कोहळ्याची भाजी, डाळीची चटणी, जवसाची चटणी, तिळाची चटणी आणि वरण भात भाजीपोळी बनवलेली.
दर्शन मात्रे मन, शरणे मात्रे मन, जय देव जय. आलिंगन अनंत पूजन भावे वाईन मने नमा.
वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान कामस्य कामप्रिये विश्वे देवा सभासदेति.
मंगल मूर्ती. 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार.
आमची आरती झाली आणि सगळ्यांना मोदक दिले. आणि आज ना मी फक्त जवळच्या मित्रमैत्रिणींना बोलवलं होतं जेवायला. आज जरा विदर्भ स्टाईल महाप्रसाद बनवला होता सगळ्यांसाठी. सगळ्यांना खूप आवडला, पोटभर जेवलेत. तर हा छोटासा ब्लॉग होता, मला जेवढं शूट करता आलं तेवढं केलं आहे मी. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.